आणि आता थेट जाणार आहोत पंढरपुरात, कारण आज योगिनी एकादशी आहे आणि त्यासाठी पंढरपुरात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. विठुरायाची दर्शन रांग ही गोपाळपूर रोड इथल्या तिसऱ्या पत्राशेडपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे दर्शनासाठी सुमारे आठ तासांचा कालावधी लागत होता. आषाढी वारीचा पर्व काळ सुरू होण्यापूर्वीच आता पंढरपुरात भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी रांगा लावल्याचं चित्र आहे. पालखी सोहळ्यातनं अनेक भाविक मधूनच या एकादशी दिवशी दर्शन घेण्यासाठी पंढरपुरात दाखल घेत होत असतात आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
आषाढी एकादशीच्या पूर्वीची एकादशी असणाऱ्या योगिनी एकादशी निमित्त आज पंढरपुरात खरं तर विठ्ठल भक्तांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, अशा संतांच्या पादुकांचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं. लाखो वारकरी पंढरपूरची पावले चालत असतानाच आता वारकरी भक्तांनी विठुरायाच्या दर्शनासाठी आजच्या योगिनी एकादशी निमित्त मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. आपण आत्ता आहोत पंढरपुरातील गोपाळपूर रोडवर असणाऱ्या पत्राशेड नजीक. या ठिकाणी तीन पत्राशेड भरलेत. तसेच विठ्ठलाची दर्शन रांग ही सुमारे दोन किलोमीटरपेक्षा लांब खरं तर आलेली आहे. या ठिकाणाहून विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी सुमारे आठ तासाचा कालावधी लागतोय. त्यामुळं प्रत्येक विठ्ठल भक्ताला आता आषाढीच्या पर्वकाळापूर्वीच विठुरायाच्या दर्शनाची एक आत्मिक ओढ लागलेली दिसते. त्यामुळंच हे सारे विठ्ठल भक्त पंढरपुरात आज दर्शनासाठी एकवटलेले दिसत आहेत आणि यातूनच त्यांचा आषाढी पूर्वीचा जो भक्तीचा उत्सव आहे, या भक्तीचा जो महापूर आहे की त्यांचा ओसंडून वाहताना दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, N D T V Marathi, Pandharpur.